आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस या निमित्ताने नेहमीच्या पारंपरिक शिरस्त्याप्रमाणे शहीद विजय लक्ष्मण भिसे, राहणार चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथील शहीद विजय लक्ष्मण भिसे यांच्या स्मारकाच्या परिसरामध्ये असलेली जी आजच्या दिवसाची घाण होती, आजपर्यंत साचलेली घाण होती, ती सारी घाण पाहून पारंपरिक पद्धतीनं अभिवादन करण्यासाठी म्हणून ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे आणि नगरातील बहुतांश नागरिक, माजी उपनगराध्यक्ष कुणाल बोंद्रे, शाहीर मनोहरराव पवार, गायक दिगंबर पवार पेंटर, ॲडव्होकेट महेंद्र कस्तुरे, मनोज शर्मा वगैरे सारखी नागरिक मंडळी यांनी इथे हे येऊन पाहिलं आणि त्यानंतर त्यांनी नगर प्रशासनाला ताबडतोब त्याबद्दलची सूचना दिली आणि शहीदाचा परिसर इतका घाणेरडा आणि इतका दुर्लक्षित कसा असू शकतो याबद्दल विचारणा केली आणि त्यानंतर त्यानंतर त्वरित सारी सूत्र हलली आणि सूत्र हलली आणि माजी उपनगराध्यक्ष कुणाल बोंद्रे यांनी पण स्वच्छतेच्यासाठी ज्या ठेकेदाराकडे ठेका देण्यात आलेला आहे त्यांना बोलवून घेतले, त्यांच्या माणसांसहित, त्यांच्या कर्मचाऱ्यांसहित, आणि स्वच्छतेला आता अंदाजे दहा वाजेच्या दरम्यान आज गणराज्य दिनाच्या दिवशी ही इथे सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल आज का होईना पण ही स्वच्छतेची सुरुवात केल्याबद्दल आम्ही प्रशासनाचे आभार मानतो. मात्र शहीदांच्या कोण देशामधील कुठल्याही शहीदाच्या स्मारकाकडे स्थानिक व्यवस्थापनेनं कधीही दुर्लक्ष करता कामा नये, हे एक नम्र आवाहन आम्ही सर्व शासन प्रशासनाला करतोय आणि आमच्या या आवाहनाचा विचार होईल अशी अपेक्षासुद्धा करतोय. जय हिंद, जय भीम.
यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त शहीद विजय लक्ष्मण भिसे यांच्या स्मारकावर नागरिकांतर्फे भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते महेश वाधवानी, शाहीर मनोहर पवार, गायक दिगंबर पवार, माजी नप उपाध्यक्ष कुणाल बोंद्रे, माजी सुभेदार शामराव खरात, शहीद माता सुभद्राबाई भिसे, शहीद बंधू संजय भिसे, सौ मंदा संजय भिसे, संकेत संजय भिसे, ॲडव्होकेट महेंद्र कस्तुरे, मनोज शर्मा, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत भटकर तसेच नगरपालिका चिखली येथील कर्मचारी वर्ग तथा परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व संचालन ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे यांनी केले.